नवीन मुख्यमंत्री आणि शपथविधीचा मुहूर्त अजूनही झाला नसला तरी विविध पदांसाठी इच्छुकांच्या आशा मात्र पल्लवित झाल्यात. विधानसभा निवडणुकीत सध्या Vidhan Parishad सदस्य असलेले भाजपचे नागपूर जिल्ह्यातील दोन तर राज्यातील एकूण सहा उमेदवार निवडून आले. त्यानंतर संधी न मिळालेल्यांना आता वरच्या सभागृहात जाण्याचे वेध लागलेत. यंदाच्या निवडणुकीत अनेक बंडखोर तयार झाले. समजुतीनंतर काही बंडखोर शांत झाले तर काहींनी बंडखोरी केली. आता या नाराजांचा रुसवा कसा घालवावा बरं, असा प्रश्न महायुतीला पडला आणि त्यांच्यासमोर दिसली ती Vidhan Parishad. विधानसभेत निवडून गेल्यानं विधान परिषदेच्या काही जागा या रिक्त झाल्यात. आता या जागांवर कोणाची वर्णी लागणार? Mahayuti कोणाला संधी देणार? कोणते चेहरे यासाठी पक्षांमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चेत असलेले दिसून येत आहेत? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर विधान परिषदेवर असलेल्या आमदारांचा विजय झाला आणि त्यामुळे विधान परिषदेच्या सहा जागा रिकाम्या झाल्या. निकाल महायुतीच्या बाजूने लागल्यानंतर आता सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतोय. असं असताना दुसरीकडे विधानसभेत डावललेल्यांना नाराजांना आता Mahayuti विधान परिषदेवर संधी देणार असल्याचंही सांगितलं जातंय. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं अनेक दिग्गजांना मैदानात उतरवलं होतं. यात विधान परिषदेवर आमदार असलेल्या काही नेत्यांच्या नावांचाही समावेश होता. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर विधान परिषदेवर असलेला आमदारांचा विजय झाला आणि ते विधानसभेवर गेले. त्यामुळे विधान परिषदेच्या सहा जागा रिकाम्या झाल्या. विधानसभा निवडणुकीत विधान परिषदेतील भाजपच्या चार आमदारांची विधानसभेवर वर्णी लागली. सध्या चंद्रशेखर बावनकुळे, गोपीचंद पडळकर, रमेश कराड आणि प्रवीण दटके हे विधान परिषदेचे आमदार आहेत. हे चार नेते विधानसभेवर निवडून गेले आहेत. त्यामुळे विधान परिषदेत भाजपच्या चार जागा रिक्त झाल्यात. तर दुसरीकडे शिवसेनेकडून आमशा पाडवी यांचीही विधानसभेवर निवड झाली आहे. त्यामुळे शिवसेनेची एक जागा विधान परिषदेत सध्या रिक्त आहे. तसंच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते राजेश विटेकर हे देखील विधान परिषदेवर आमदार आहेत. पण नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ते विजयी झाले. त्यामुळे त्यांची विधान परिषदेची जागा रिक्त झाली आहे. यानुसार महायुतीच्या विधान परिषदेच्या एकूण सहा जागा रिक्त झाल्यात. त्यामुळे आता महायुतीच्या तिन्ही घटक पक्ष नेमकं कोणाला संधी देणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. आता हे नक्की चेहरे कोण असणार? विधानसभा निवडणुकीदरम्यान बऱ्याच जणांना समजुतीसाठी विधान परिषदेवर संधी देऊ असं सांगण्यात आलं होतं, म्हणून बंडखोर ही कमी प्रमाणात पाहायला मिळाली. मग आता या चेहऱ्यांना संधी मिळणार का आणि नेमके कोणते आहेत हे चेहरे, कोणाच्या नावाची विधान परिषदेसाठी चर्चा रंगली आहे, जरा सविस्तर जाणून घेऊया.
भाजपचे देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादीचे अजित पवार यांच्याकडे आमदारकीची फिल्डिंग लावल्याचं पाहायला मिळतंय. विधानसभा निवडणुकीत निशिकांत पाटील यांनी थेट आमदार जयंत पाटील यांच्या पुढे आव्हान उभं केलं. याचा सारासार विचार करताना निशिकांत पाटील यांना विधान परिषदेवर घेण्यासाठी त्यांच्या समर्थकांकडून प्रयत्न केले जात असल्याचं माध्यमांकडून सांगण्यात आलंय. याउलट अजित पवार यांचे स्नेही राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष केदार पाटील आणि एन डी शुगरचे अध्यक्ष दत्ताजीराव पाटील यांनी यापूर्वीच विधान परिषदेसाठी अजित पवार यांच्याकडे साकडं घातलं होतं. दत्ताजीराव पाटील यांनी इस्लामपूर मतदारसंघात शैक्षणिक संस्था आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली एन डी शुगर औद्योगिक कारखाना उभा केला आहे. याला केदार पाटील यांची साथ आहे. दोन हजार चौदा साली पुणे पदवीधर मतदारसंघातून उमेदवार म्हणून दत्ताजीराव पाटील यांच्या नावाची चर्चा अजित पवार यांच्या गटात होती, परंतु सारंग पाटील यांचं नाव पुढे आलं. त्यामुळे अरुण अण्णा लाड यांनी बंडखोरी केली. लढतीमध्ये भाजपचे चंद्रकांत दादा पाटील निवडून आले. तेव्हापासूनच दत्ताजीराव पाटील अजित पवार गटातून कार्यरत आहेत. त्यांच्याबरोबरच वाळवा तालुका अध्यक्ष केदार पाटीलही सक्रिय आहेत. याबरोबरच नाव आहे लक्ष्मण हाके यांचं. ओबीसी समाजात त्यांचं नेतृत्व आहे. त्यामुळे त्यांच्या ओबीसी आंदोलनामुळे महायुतीच्या बाजूने निकाल लागला असल्याची चर्चा ओबीसी समाजात सुरू आहे. त्यामुळे लक्ष्मण हाके यांना विधान परिषदेवर संधी द्यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. पक्षाशी एकनिष्ठ राहिलेल्या पदाधिकाऱ्यांना आता न्याय मिळणार का असा प्रश्न जातोय. कराड दक्षिण मतदारसंघात माजी मुख्यमंत्री आणि Congress उमेदवार पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव झाला आणि भाजपचे अतुल भोसले विजयी झाले. कराड दक्षिणमध्ये पहिल्यांदाच भाजपचा उमेदवार निवडून आलाय. याचं मोठं श्रेय सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांना जातं. कदम यांच्यासारख्या पदाधिकाऱ्यांना विधान परिषदेवर पाठवून आणखी चांगलं काम करण्याची संधी दिल्यास कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण होतो आणि ते आणखी जोमाने कामाला लागतात, अशा भावना त्यांच्या समर्थकांकडून व्यक्त करण्यात येत आहेत. भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी प्रदेश उपाध्यक्ष माधव भंडारी यांच्या नावाची चर्चा तर प्रत्येक राज्यसभा आणि Vidhan Parishad निवडणुकीत होते, मात्र वर्णी मात्र तिसऱ्याचीच लागते. भंडारी यांच्यावरही अनेक वर्ष अन्याय झाल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये वेळोवेळी व्यक्त करण्यात आली आहे. यावेळी तरी भंडारी यांना न्याय मिळेल का असा सवाल केला जातोय. माजी खासदार गोपाळ शेट्टी यांना लोकसभेचं तिकीट नाकारलं होतं. शेट्टी यांचा जनाधार मोठे असल्याने राज्यसभा खासदार पियुष गोयल यांनी त्यांच्या mumbai उत्तर या लोकसभा मतदारसंघाची निवड केली. निवडून येण्यासाठी सुरक्षित अशा या लोकसभा मतदारसंघातून गोयल यांना तिकीट देण्यात आलं. त्यानंतरही शेट्टी यांनी नाराजी व्यक्त केली नाही. विधानसभेला बोरिवली मतदारसंघातून भाजपनं संजय उपाध्याय यांना उमेदवारी दिली. त्यावर बाहेरचा उमेदवार नको असं म्हणत शेट्टी यांनी मतदारांच्या आग्रहास्तव अपक्ष अर्ज दाखल केला. अखेर पक्षानं समजूत काढल्यानंतर त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला आणि उपाध्याय निवडून आले.
आता शेट्टी यांना विधान परिषदेवर संधी द्यावा अशी मागणी बोरिवलीतील भाजपा कार्यकर्त्यांकडून केली जाते. भाजपा मान खटावचे आमदार जयकुमार गोरे यांचे बंधू शिवसेना उबाठा गटाचे नेते शेखर गोरे यांना उद्धव ठाकरे यांनी तिकीट विधानसभामध्ये नाकारल्यानंतर शेखर यांनी जयकुमार यांना पाठिंबा देत त्यांचा विधानसभा निवडणुकीवेळी प्रचार केला. विधानसभा निकाल लागल्यानंतर जयकुमार गोरे निवडून आले आणि शेखर यांना सुगीचे दिवस सुरू झाले. भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांचा एक व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होताना दिसतोय. त्यात फडणवीस यांनी शेखर यांची विधान परिषदेवर वर्णी लावणार असल्याचं स्पष्ट आश्वासन दिलंय. बीड विधानसभा निवडणुकीत डॉक्टर योगेश क्षीरसागरांचा संदीप क्षीरसागर यांच्यापुढे पराभव झाला. बीड मतदारसंघातून अवघ्या पाच हजार मतांनी निसटता पराभव झालेले अजित पवार गटाचे डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी mumbai त जाऊन अजित पवार यांची भेट घेतली. या ठिकाणी पराभूत झाला असला तरी आमदार म्हणून काम करा अशा सूचना डॉक्टर योगेश यांना देण्यात आल्या. तसेच पाथरीच्या जागा पुन्हा मराठवाड्यातच ठेवण्यासाठी पदश्रेष्ठींकडून विचार केला जातोय. यामुळेच विधान परिषदेसाठी सर्वात आघाडीवर डॉक्टर योगेश क्षीरसागर यांचं नाव असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे विधानसभेची उमेदवारी हुकलेले डॉक्टर योगेश यांना विधान परिषदेची आमदारकी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. अशा काही नेत्यांची नावं सध्या चर्चेत असलेली दिसून येत आहेत. याशिवायही अनेकांचं तिकीट या विधानसभेच्या निवडणुकीत कापलं गेलं होतं. त्यांची समजूत घालून त्यांना योग्य संधी दिली जाईल असंही सांगण्यात आलं होतं. त्यामुळे आता विधान परिषदेवर कोण जाणार याची चर्चा ही अख्ख्या maharashtraत रंगताना दिसते. याबाबत तुम्हाला काय वाटतं? अजून कोणती नावं या विधान परिषदेसाठी चर्चेत असू शकतात? Mahayuti नाराज झालेल्यांनाच संधी देणार की नवीन चेहरे तिथे पाठवणार? याबाबत तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.